भाई जा ना.
चल ना दोन मिनिटं शेट.
अरे किती थांबाचा?
थांब ना, फोटो करायला गेलो वरनं जोडीवर भारी दिसतं तुमची वर.
हा चले चले. भरजे मामा लय लवकर चालले वाटतं तुम्ही.
नमस्कार. लवकर लवकर लेट, दहा वाजले, नऊ सव्वा नऊ.
लग्नान काय विषय काय झाला?
विषय काय, लग्न लेट लागला ना, मग लेट लेट भरपूर लेट आला नवरा.
नवरा लेट आला का? एक्स्ट्रा चार्ज यायचं लगेच.
एक्स्ट्रा काय ते आहेत तेच देत नाही.
मस्त मस्त मस्त. जंगलांचं मोर सगळं इकडे तर नाही आलं.
असेल तर लगेच पाठवा.
पण यो बटरफ्लाय कुठून आणले तुम्ही? हा
या बटरफ्लाय इकडून आले मला.
इकडून आणले काय? So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. गाईच चला काकाच्या मुलाला गेलतो पोर बघायला. गुड न्यूज चांगली आहे. बघू आता लवकर तुम्हाला साखरपुड्याचं लग्न बिग्नाचं ब्लॉग बघायला भेटेल माझ्या भावाचं. आणि इकडे आपला रुपांश आहे. विषय सांगून ठेवतो पोरी बघायला जायला लागताना, म्हणून मी काही जास्त ब्लॉगवरती मी काही ध्यान देत नाही आली. आणि आता चाललोय आम्ही अनुराधा ताईचे भावाचे लग्नाला. अनुराधा ताई बोलली लग्न लागल्यावरच आहे, लवकर नको याव. काल बोलतो रुपांशनी लय धमाल केली बोलतो हल्दी बार रुपांचा कामच तसा, नुसती गाजून ठेवली हालत, नुसती गाजून.
आज बी लगीन लग्न, आज बी लगीन गाजर.
हा आज बी बोलतो लगीन गाजू, बँडवाला आपलंच आज.
मग गाणे होऊन
बघ चाल तुझं मित्र सगळं नाव कुठला गाणे होऊन जाऊ दे.
चल, गाणे होऊन जाऊ दे. असं अजून माझे पाय.
हा ग गे. चला तर गाई चाललोय लग्नामध्ये आता आम्ही आणि मस्त पैकी धमाल करू. कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहा. चला गाईज आता आलो आम्ही लग्नामध्ये.
आता डायरेक्ट डायरेक्ट बघायला.
लग्नामध्ये आले पहिला भेटले आम्हाला इथे शिन भाऊ, भारतीय भाऊ भेटले आम्हाला. आणि आमचे मामा बघा जवानी का आनंद लग्नाला पट असं घेतलेला ग, लग्नाला घेतलेला तुझ्या असा मा
अरे मामा एकशे मामा माझ्या लग्नाला असा नव्हता घेतला, फक्त दोनशे रुपयाचा साखरपुडा ड्रेस आणलेला, लग लग्नाला दोन हजाराचा.
बस तोच लग्नाला बी तोच घेतला असा ग.
बनियावर बनियावर मामा आलेला लग्नाला. तेव्हाची परिस्थिती बघा आणि आता बघा मामा.
बघा आता बघा.
मामासाठी मुलगी असेल तर लगेच पाठवा.
पण यो बटरफ्लाय कुठून आणले तुम्ही? हा
या बटरफ्लाय इकडून आले मला.
इकडून आणले का? ओके ओके, चांगली गोष्ट आहे.
नाही केलंय, शिवायला दुसरीकडे दिलता.
असा का?
ओके वाटतं ना?
झाले ना डिझायनर, सगळ्यांना फॉलो करा.
हो हो इकडे बटरफ्लाय, तिकडे शिन चिमण्या, पाखरा तिकडे शिन. <laughs> हे बघा बटरफ्लाय. हा तुमच्यावर काही ना चित्र वित्र काही दिसत नाही, पण एक झगामागा मला बघा. <laughs> नाही तू बरोबर आपला मराठी लुक करून चांगला आहे, पण हे गल्यांचा देते का?
नाही नाही, ते आमच्या मेकअप आर्टिस्ट आहे, ते नाही देणार.
<laughs> दे इथे शिन ठेवू आपण सोनार जावल ना, पैसे आणू ना आता उरवाला आपण.
नाही घेऊन जा.
यो कुठला पाखरू तो बघला तो, ते बघ ना फॅन्सी ड्रेसला बांधतान तसा.
अजिबात बघला बघलाच नाही.
हो हो काय ना नाचाचा तो कुठे गायब झाले तुम्ही?
सगळ्या पाहुण्यांना जेवायला न्यायला नको का? नाही
आम्ही कसा टेज घालून ठेवलेला बघला ना, आम्ही कसा टेज घालवला
तुम्ही हलवला मग तु- परत तुम्हाला जेवायला नाही भेटला, तिकडून पण बोलाल.
नाही, पोट भरून जेवून आलो मग नाचलो आम्ही. मग मग बाकी मस्त आहे का बटरफ्लाय? भारी आहे बटरफ्लाय, भारी भारी बघा. यो सगळं गाईस कसा विषय आहे माहित आहे का? आता इथे ना आईस्क्रीमचे कोणी कोणी डब्या खाऊन टाकले त्या बघू आपण. ते सगळं साफ करायसाठी आम्ही नगरपालिकेचा माणूस आणले. मला कशात तुम्ही?
ही आता आलेली आहेत आणि सॅमी त्यांना लगेच हजार हजार रुपयाच्या नोटा देणार आहेत.
हाय हाय हाय.
फोटोच्या बदली हजार रुपयाची नोट सॅमी देणार आहे त्यांना.
हजारची नोट चला या.
चला
रास नोटा भरल्या, निकर पण नोटा कवऱ्या भरल्या. चला गाईस, इथं आता ये आपल्या अनुराधा ताईला वरती जायचं, वरती जायचं गाईस. मी काय सांगता, नाही जमलं तर काय घालायचं ये
आता जास्त चालून दाखवलं मी ना.
चालून नाही. आता मी काय सांगता, आता तुला सांगता बघ, ते आता वरती चढली ना तू मागच्या उचल.
उचला हात नाही लावत.
<laughs> चल चला चल वरती चल, वरती चल,
कशी जाऊ? सगळे वेळ लागतील पहिला.
चल ना वरती चल ना, चर चर बघू चरते काय <laughs> रोबोटला. <laughs> अरे अरे बाबा. आ ओके ओके, हे जमले जमले, थांब थांब, फक्त परू नको आहे काय. सरली रे सरली. ओके काम झाला guys. Okay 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 okay.
तू पण आता
कुठं चला आपण जाऊ. चांगला मित्र तुझा.
मी सारखी सारखी यायची.
हा नक्की ना, बरोबर मॅचिंग केले.
ये पी एस लिखेगा बस इधर ही है क्या?
बरोबर आहे, बरोबर आहे. ओके.
पाराचा
मस्त मस्त मस्त, जाम भारी. अजून जोरान पाय देऊन ठेवायचा ना.
पाय दिलेला मी.
हॅलो चाल गाईस, ते जो बघा बघा तुम्ही फोटो करायला गर्दी बघा रास.
याला याला
हा
नानाला का बोलायला माहिती का, बायको भारी भेटली तुला.
हा
हा मग.
असा का? अरे वा क्या बात. चला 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 गाईस, आता आम्ही चाललो.
मामा तिकीट काढलं नाही का?
हाय आले का रे आज बी? हाय जंगलांचं मोर सगळं इकडे तर नाही आलं.
शेट काय आहे विषय? ओके ना एकदम?
डायलॉग
हा
जर डायलॉग
नवऱ्याला का बोलणार आहे सर? नवऱ्याला का बोलणार आहे तुझ्या?
काय बोलणार आहे?
जोडीवर भारी दिसत बरं.
<laughs> जा ना मग इच्छा जर जा जा जर ब्लॉग जे ना जा भाई, जा ना.
ना दोन मिनिटं शेट थांब ना, फोटो करायला गेलो वरनं जोडीवर भारी दिसत तुमची वर.
अरे किती थांबाचा? हा चले चले मग ये लवकर ये. गाईस नवरा नवरी बघून घ्या तुम्ही. नवरा वा कवरा खुश बाई, स्वागत आहे. मी काय बोलता, ए मोर कुठून आले? बाकी लुक भारी केले आहे की काही विवल खतरनाक. चिंबोरी आणल्या ना नंतर गाडीन गायला
सगळे फ्राय करून ठेवलेले आहेत, नंतर रील्स बघूनच खाय
नवरीनेच व्हिडिओ टाकले चिंबोर यांची. चला पहिले फोटो काढून जाव गाईज, आम्ही पहिला फोटो काढून घेतो, नंतर बघू नवरा नवरीला काय बोलायचा त्या.
बनवून भेटते आपल्याला. बोल काय बोलतो?
रुपांश काय बोलणार आहे? <laughs>
चिंबोरी भारी बोलतो तो, चिंबोरी भारी बोलतो.
काय बोलला?
पुरीला जोडी भारी आहे.
जोरी. चला चला गाईस, आता आम्ही जातो. ए चले खाली बसू, चल जायचं ना. चला गाईस आता आम्ही चाललो खाली. बाकी यावी दिव बिव बोललं बाबा, तू नवरीच्या वरची नवरी बनली गाई.
आता आपल्या ह्याच्यात नव्हतं, मग आता करून घेऊ दे. उद्या अॅनिव्हर्सरी आहे बरं, काय समजल
हो असं घे. मग एक काम कर ना, घालूनच ठेव, काढून नको.
जा घालूनच ठेवील काढणं.
उद्या आता बारा वाजता बारा वाजता हा मी काय म्हणता, जर मी काय म्हणता असं मांडव बिंडो नसेल ना, तेच नसेल ना लग्नाला.
आता बारा तर वाजूनच जातील इथं. मग रिसेप्शन आपलाच काय आता रिसेप्शनला नवऱ्याची एंट्री
नाही
तवा नव्हता
बघ,
नाही तुमचे
नाही, तवा नव्हता
नवऱ्याची एंट्री बघ फक्त माझ्या कशी रॉयल एंट्री आहे.
नाही, त्या लग्ना टायमाला असा नव्हता ना बोलतो.
नाही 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 तू मी काय म्हणता तुमच्या टायमाला असं नव्हता.
नाही ना, म्हणून तर आता केलं ना.
मग एक काम करू ग, नवऱ्याचा पेटा करून तुझ्या नवऱ्याचे घालू ग परत एकदा.
मग तोच घालायचा आता, तोच घालायचा आहे.
<laughs> परत एकदा होऊन जाऊ दे ना.
चालेल, आता केली ना रिसेप्शनचा ड्रेस त्यावेळी.
हा का?
मग
चला मग आता आम्ही बी चाललो, जाऊ ना का
नको जाऊ, बारा
कुठे
मग जागाची बोलली.
जाणं सांगा थांब.
जा ना मुद्दाम मध्ये.
चला गाईच, बाकी इकडे मंडळी सगळी बसलेली आहे.
ही माझी काकू आहे, आहे करते त्या काकू, माझी सख्खी काकू.
हा हा ही काकू तिथं सख्खी काकू, हा सख्खी काकू.
हा, आणि माझी वहिनी
हे बाई सख्खी काकू, वहिनी कोण आहे मग?
बाजूला वहिनी, ते पण वहिनी.
असं आहे का? चला चला मग गाईच,
तिकडे बघ, तो पाणी करतो गपचूप गपचूप.
बरोबर बोललो ना?
ओके चल चल चला खाली चला, खाली चला.
ए पाणी चोरू नको.
बाला
ए
बोलले ते डायरेक्ट बोलला. तुम्ही बघला ना का त्याला?
चल चल खाली जा. कुठं
तुम्ही बघलात ना वाटतं पेन किंवा ना फोटोवाल्यांना बोललो फोटो काढ, तू बोलतो नाही.
दिवा बोलला ना मग? हा म्हणजे नाही मग बघला मी नी.
बरं आवरा ॲटिट्यूड का बरं तुला? ते बोलला ना, ना सापडला असता बेंचवर.
<laughs> ते गुगल पे करते का?
नवऱ्याची मम्मी, नवऱ्याची मम्मी.
म- <laughs> हो, मला वाटलं बरं गुगल पे करते का अलगूज.
हो बोल माझे सोन्या बोल. हो, याने गुगल पे खोलले तो बघतो मी.
म्हणजे कशाला त्यांची सोयबी करायची आहे का रात्रीची?
अरे बाबा, आता उसके बाद में इसका ही नंबर है ना.
शादी का क्या?
फिर.
ऐसा है क्या? घाई है जल्दी. <laughs> मग मला असं समजलं बोलतो मेकअप वाली पळाली बोलतो तुला टाकून.
मग कर म्हणून तुम्ही लेट लेट होलो ना.
म्हणजे पोराचं लगीन लावायला भेटला का नाही?
सगळे नवऱ्याची नव्हती वाट रे, अं, वरमाईची वाट बघत होती पब्लिक.
हो
आणि बघायला लावणारच होतो मी वाट, तू ब्लॉक मध्ये टाक.
हा
हा, जाणून बुजून याच्या गाडीत बसलो नाही मी,
हा मग
असं का?
कारण माझ्यासाठी त्यांनी गाडी ठेवली नाही, यावी गाडी ठेवली नव्हती.
मग माझी ठेवलेली ना गाडी.
आणि थांब रे, मी सगळा बोलून दाखवतो, तू ब्लॉक टाक आणि यो जरूर ब्लॉक सगळ्यांना पाठवा का.
हा टाकीन टाकीन. चा सगळ्यांना पाठवेन ना.
वरमय घरी गेले, नवरा तिथून हलवायची गरज होती.
नव्हती
नवरा हलवला तर हलवा, माझ्यासाठी गाडी ठेवायला नको.
ठेवायला पाहिजे ना मग. वरमय डोक्यावर पदर झाला लागतात ना तो नवऱ्याच्या मागे.
हा, मग मी का रोड रोडमच्या गाड्या चालवल्या चालल्या असतील त्या गाडी कशी बसू मी?
बरोबर आहे.
आपण पण जिदवर आहो, आटाईच्या नाक्यापर्यंत चालत आलो.
हा बाई सही देणार ना सांगा लकरीवीन नंतर. बरं सांग, सही देणार नाही
नाही, भावाची काही गलती नाही ना.
कोणला याला?
या.
सगळं सगळा तिचाच आहे.
अरे साई ग, माझा नाही, सगळं त्यांचंच आहे.
बनिसचाच सगळा. नाही, बनिसचा सगळा, असा काहीच नाही.
आपण अजून अजूनपर्यंत पण त्यांनी कवा पण सांगावा.
पंचवीस एकर ठेवले बनशी माझ्या माझ्यासाठी.
हं, पाच
कोणी?
बनशी माझ्या.
पंचवीस एकर?
हा,
बाबा बावीस एकर होती ती.
ती तीच बावीस एकर, त्याने दोन
इकली
ई?
एकर एक्स्ट्रा वारले. <laughs> त्याने दोन एकर एक्स्ट्रा वारलेली.
बावीस एकर इकली कवा?
अजून इकली ना, साईन भेटते तेव्हाच विकेन ना.
द्याव नका का लगेच.
सही.
हा, कोण ही माझी बनी काकाची, ही बारक्या काकाची बोर.
असं का? असं का?
हा
हे बघ, कोणी घेतील ना त्याचं मला माहित.
हा, पण सगळे सगळी शेट आहेत आमचे, कारण हा आमचे म्हणजे कोण
हा असं का? पण तू जे
आम्ही बाबा खुश राहतो मी का आम्हाला फक्त इसरा आल्यावर पाणी द्या आम्हाला. आम्हाला पा- आम्हाला
बस पाणी भेटल नाही तर
काही नाही काही नाही, बिल्डिंग बनल्या कोणी पाणी नाही दे.
आम्हाला पायरीवर जायची जागा ठेवा बस.
भेट थंडा भेटेल उलट.
बिल्डिंग बिल्डिंग बनल्या कोणी पाणी नाही देत का नाही?
नाही, तसं आमचं भाऊ सगळं दिलं जात.
मग मी काय सांगता, याचा विषय कसा कसा, पण बावीस एकरला सही दिलीस ना तर दोन पिक्चर काढेल त्यानेच बावीस एकरचं खपवील.
हा, अरे तुला काय सांगू आता, जाऊन दे ब्लॉक.
माझा पिक्चर येऊन गेला एक, तरी पण बनीसली बघला नाही तो. तो बी बावन्न एकर. त्या पिक्चरचं नाव होतं बघितलं तुम्ही?
चला चला हा आता जुग
हा हा हा, नाही नाटक तो
होऊ दे होऊ दे
आता जुगलबंदी चालू आहे.
नाटक,
अभी जुगलबंदी चालू है गाइस, ये देखिए.
तो नाटक पिक्चर मूवी.
हा यस यस हा
हा,
अजून जोरात, अजून जोरात. तिकीट काढून दिला पाहिजे बाबासनी.
बरोबर हो
यो एकदम करेक्ट.
नेक्स्ट
करेक्ट. हा करेक्ट. आता तुझ
नेक्स्ट नेक्स्ट पिक्चर करू ना, त्याला आम्हीच दिसणार, सॅमी सॅमी आणि आम्हीच दिसणार आहोत.
नाही, हा पोस्टर पाठवायला पाहिजे होतं, तिकीट बनशील पाठवले.
बाकी दुसरा कोण नाही दिसणार.
जे टाली जे मग चला जायचं आता. पाकिट इकडं कुठं?
ते पाकिट नाही घेत आम्ही.
अरे इकडं नको जाईल ना, दुसऱ्या दिवशी उद्या पूजेची मेकअप करून येईल पाकिट मध्ये.
तुला पाकिट घे, पाकिट घ्यायचे नाही बोलता, घ्यायचं नाही बोलता ना,
बघ ना
नाही सांगू
बरोबर हाताने पाकिट मग.
मेकअप साठी घेतले ते.
हा, असं का ते ब्लॉक मध्ये घे.
आता मेकअपसाठी नाही
रे बाबा,
अजून दे ना.
मेकअप वालीच पळाली.
सगळे दिले मग बायको काय बोलतो ना, अर्ध्यांची पाकिटं घेतली, अर्ध्यांची नाही, बाकीच्या दिली त्यांची घेतली.
पण ते जाऊन दे, मेकअप वाली कशी पळाली?
माझी नाही पळाली. अन्नूची मेकअप वाली पळाली. आता माझी मेकअप वाली तिला नाही दिली तर ती मांडवण नाही यायची, करोली नाही यायची.
पहिले पोचली पाहिजे.
म्हणून मी नाही केलं बाबा, माझा मी माझी मी तयारी करता हो, पहिले करोल्यांची तयारी करायला पाठवा.
सही सही आहे, सही विषय आहे. मला तम्मेला बी टाकायला भेटेल ना, मेकअप वाली पलाली. असं बोट कर ना, मेकअप वाली पलाली, पलाली कर, पलाली पलाली
अन्नूची मेकअप वाली पळाली.
पलाली. भरजे मामा लय लवकर चालले वाटतं तुम्ही.
नमस्कार. लवकर लवकर लेट, दहा वाजले, नऊ सव्वा नऊ.
लग्नान काय विषय काय झाला?
विषय काय, लग्न लेट लागला ना, मग लेट लेट भरपूर लेट आला नवरा.
नवरा लेट आला का? एक्स्ट्रा चार्ज घ्यायचं लगेच.
एक्स्ट्रा काय ते आहेत तेच देत नाही.
<laughs>
खरी परिस्थिती आहे ना.
हा ना, एक्स्ट्रा चार्ज घ्यायचे लगेच.
मग चल येऊ. हो चालेल, चला.
या
हो
डेंजर आहे आपला भरजे मामा. बघ द्यायचं एक्स्ट्रा चार्ज देऊन टाकायचा भरजे मामाला, टेन्शन नाही ठेवायचा.
डेंजर भटजी मामा.
बाकी गाईचा तर रथ बीत दाखवतो तुम्हाला, नवऱ्यासाठी रथ बीत लिहिला. आणि रथाच्याच बाजूला आपली लाल परी ठेवली आहे बघा, हे लाल परी.
गेलो घरात.
अरे बा कसा गोडनल्या नुसतं टुगडुक टुगडुक. ए कुठले रे तुम्ही?
लाइटिंग लाव ना, लाइटिंग लाव गोरे, लाइटिंग.
कल्याण दुर्गाडी का? किती घेता रे रथाचा?
ते पैसे तर आम्हाला नाही माहिती.
माय माहित नाही पैशाचा. अरे तरी एक अंदाज, आठ नऊ दहा.
ते शेटला माहिती. घेतात ना दहा पंधरा हजार.
हा का? वर्माई काय बोलता?
काही नाही, तो कसं पहिले त्याचा उत्तर दे ना, सांग मला.
काय
तू बोलतोस बोल.
जाऊ घरा.
हा मग आता तू उत्तर देस ना.
तू दे ना त्याची बदकीच.
मी कला
रस्ता पॅक आहे. कवा निघायचा पोऱ्या तुझा? कंटाळा आला आम्हाला. निघ.
आई हो जीपे पण
समीर रुमाल.
नाही, माझी जीपे नाही पिपे नाही, माझा साधा फोन आहे बघ.
थांब देतो थांब. मी काय म्हणतो, कर कर त्यांचं काम कर, चल दोन हजार जीपे कर, चल त्यांना वाजवाचत कर. ए वर्मा हे कर कर कर. तू नवरीची इकडून आहे का? नवरीची करवली.
चला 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 गाईस, नवरा नवरी निघली. <laughs> ए चिमरे गाव बनवाल <laughs> खरा, चिमरे गाव बनवाल.
आता घरात जाऊ दे.
आता घरात जाशील ना? जाऊ का आता आम्ही?
नाही नाही, वरात पोचवायला चला.
हा बस झाला इथपर्यंत. आता वरात आम्ही पोहोचवत आहे. ए सावकात नाही गे, बिरेक बिरेक दबले ते दोघं यायची इकडे खालती. ए चले, ए चलो गाईस, बाय बाय.
पैसे आल्यावर का खाली पाडून
ए आई बा लगे आंधीच रात जिंकून ठेवला.
मग बस
तुम्हाला बसायला जागा आहे का?
इथं बसून जाईन, नाही तर उभी राहीन.
ए राजदा, चल आम्ही निघतो. नको गावात, नको नको नको, जाम टाइम होल, नको. उद्या होली बिली. जा बस गाडीन, गाडीन बस जा. नको नको गावान, जाम टाइम होल. चला गाईस, लग्नामध्ये गेलो, लग्नामधून आलो आता आम्ही दोघे पण आणि मस्त पैकी मस्त चांगला वाटला. गेलतो आम्ही नऊ नऊ सा साडेआठला गेलेलो. आता कंप्लीट वाजल्यान एक वाजून एकतीस मिनिटं झाल्यान आणि आता आम्ही घरा आलो.
घराला.
तू नाचला का ना?
मग सत्य त्याने माझी दोन्ही स्प्रे उरवला.
म्हणून ना नाचला, पण मजा फु- बाकी फुल केली हा तुम्ही. हा.
मग म्हणजे करायलाच पाहिजे.
फुल मजा केलीस. हम्म.
म्हणजे करायलाच पाहिजे.
मजा करायलाच पाहिजे नाही का? मजा नाही केली तर जमत नाही.
हा मग.
मग ब्लॉग एंड करायचा का इथंच?
चल.
हा.
कर.
बोल ना तू आता.
तू कर ना आजची दिवस.
ठीक आहे, तर चला गाईस, मी ब्लॉग इथेच एंड करतो.
माझा आवाज चोकला.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.